गावं आमच्या हक्काची, गावं आमच्या हक्काची. देणार नाही, देणार नाही, देणार नाही, देणार नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ही गेली वीस वर्ष वीस गावं ही प्रस्तावित या हद्दवाढीमध्ये आहेत, त्याच्यामधील आठ गावं प्रस्तावित हद्दवाढीसाठी प्रस्ताव द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण आज काल आज पेपरमध्ये आम्ही वाचलं की महानगरपालिकेला कोणत्याही पद्धतीच्या सूचना नाही आहेत की तशा पद्धतीचं काय आलं नाही, किंवा जिल्हा परिषदला नाही आहे, किंवा कलेक्टर ऑफिसला सुद्धा कुठल्या सूचना नाही आहेत. असं कोणतीही अधिकृत काय कुठल्या गोष्टी झालेल्या नसताना फक्त मीडियामधून तुम्ही फक्त सांगायचं की बाबा हद्दवाढ होणार आहे, सचिवांना हे दिले, सूचना केलेत, हे केलेत, कुठं काय सूचना केलेत आणि काहीच केले, काहीच अधिकृत कुठल्याच गोष्टी झालेल्या नाहीत. त्यामुळे विनाकारण हे वातावरण हद्दवाढीचं आम्हाला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही विनाकारण हा टोकाचा संघर्ष आम्हाला करायला लावू नये. आणि त्याने आठ गावांचा प्रस्ताव केला, पण आठ गावं आम्ही ह्या एक इंच सुद्धा जमीन जाऊन देणार नाही, ही पहिल्यापासून आमची भूमिका आहे. त्यासाठी आज वीस गावातील सरपंच आम्ही एकत्र आलेलो आहे की हा आम्हाला संदेश द्यायचा आहे की आम्ही सगळीजण वीस जण एकत्र आहोत. याच्यामध्ये कोणतेही तुम्हाला की एक गाव सुद्धा आम्ही हद्दवाढीमध्ये जाऊन देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आमची ही आठ गावं संघर्षाच्या भूमिकेत असणारच आहेत, पण त्याच्याबरोबर आमची बाकीची सुद्धा गावं आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या पुढे दोन पावलं ही असणार आहेत. यातमध्ये आम्ही नेहमी म्हणतो की आम्हाला हद्दवाढीत यायला काय आमची अडचण नाही आहे, पण तुम्ही हात इथल्या शहरातल्या लोकांना सुविधा देऊ शकत नाही आहे, तर ह्या वीस गावातल्या किंवा ह्या आठ गावातल्या लोकांना कशा सुविधा देणार? हे कोण लोकप्रतिनिधी जे हद्दवाढ मागायला ते सांगायला तयार नाहीत, आणि मग तुम्ही कशा कशाच्या आधारावरती हद्दवाढ मागायला? म्हणजे असा सगळा विषय जरी असताना फक्त बिल्डर लॉबीसाठी आणि त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा मी केले, मी हद्दवाढ करा एवढे वर्ष कुणाला जमली नाही आणि मी हद्दवाढ केली, हा जर त्यांना त्याचा हे घ्यायचा असेल, श्रेय घ्यायचं असेल तर असं करू नका. ग्रामीण जनता ही शहरातल्या जनतेसारखीच आहे.
उपमुख्यमंत्री असू देत किंवा मुख्यमंत्री असू देत, त्यांना एकच सांगायचं की ज्यावेळी तुम्ही कोल्हापूरच्या उजळाईवाडीच्या विमानतळावर तुम्ही येताय त्यावेळी तुम्ही एक दोन मिनिटं थांबून तिथल्या रस्त्याची अवस्था तर आहेच आहे, पण जी गटरीची अवस्था आहे ती बघताय काय, जी महानगरपालिकेच्या हद्दीत येतात. पाच ते पाचशे ते सहाशे मीटरची तुम्हाला गटर, हाफ राऊंड गटर तुम्हाला करता येत नाही. त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी निवेदन निवेदन दिले, तर त्याच्यासाठी तुमच्याकडे निधी नाही आहे, तर तुम्ही आमच्या गावाचा विकास काय करणार, सोडून द्या.
शासनाने काल जे प्रस्तावित आठ गावांचे प्रस्ताव मागवले आहेत हद्दवाढीसाठी, हा एक ॲक्च्युली पॉलिटिक्सचा खेळ वाटतोय. त्यांना वाटतं की ही आठ गावं काढून घेतली की आपण स्टेप बाय स्टेप सगळी वीस गावं काढू. पण मी शासनास सांगू इच्छितो की ही आठ गावं नाहीत, आम्ही वीस गावांची आमची एकजूट आहे आणि जी सुरुवातीपासून अगोदर पण होती आणि आता पण आहे आणि पुढेही राहणार. त्यामुळे त्यांनी थोडं थोडं बाबा सॉर्टिंग करून यांना सेपरेट करून वीस गाव आपण कब्जा करू असं जर त्यांना वाटत असलं तर आम्ही होऊ देणार नाही. आम्ही सुरुवातीपासून एक आहो आणि एकीच आमची राहणार आणि आम्ही ही हद्दवाढ होऊ देणार नाही. पहिला शासनानं काय करावं, बेसिक जे कोल्हापूरच्या गोष्टी आहेत, कचऱ्याचा प्रश्न असू दे, रस्त्याचा प्रश्न असू दे, फक्त यांनी कोटीची कोटीचा अंक सांगतात की बाबा रस्त्यासाठी एवढे कोटी आले, महालक्ष्मी आराखड्यासाठी एवढे आले, पण ते कधीच दिसतच नाही आहे त्यांनी. त्या गोष्टीवर यांनी पहिला स्वतःवर लक्ष केंद्रित करून एक महानगरपालिकेची पहिला व्यवस्थित लावावी त्यांनी सगळी कामं, रस्ते असू दे, पाणी असू दे, कचरा डेपोचा प्रश्न आहे जो वर्षानुवर्ष तसाच आहे, तो त्यांना सुटत नाही आणि हे वीस गावं घ्यायचं यांच्या डोक्यात आहे. आम्ही तसं कदापि होऊ देणार नाही आणि आमची ही एकजूट अशीच एकजूट राहील आणि हद्दवाढीसाठी आमचा कायमच विरोध राहील.
काही लोकप्रतिनिधी ज्यांना ही हद्दवाढ पाहिजे अशी लोक ही नीती अवलंबायला लागल्यात. बेचाळीस वरनं वीस, वीस वरनं आठ, आणि आमच्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करायल्यात. कदापि ही फूट आपण पाडू द्यायची नाही. आपण एकसंघ राहायचं आहे, कारण जर आज या आठ गावांच्यावर संकट आलं तर उद्या त्या वीस गावांच्यावर येणार, आणि वीस गावांच्यावर ज्यावेळी येईल त्यावेळी बेचाळीस गावांच्या पर्यंत ते जाणार. आणि हे करण्यासाठी टाइम पिरियड नाही किंवा कालमर्यादा नाही. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आता ह्या विषय तुमच्या माध्यमातून संपवा. सारखे आता त्यांच्या बैठका आमच्या बैठका आता म्हणजे कंटाळा आलाय. आम्ही तर काय पत्र म्हणजे हद्दवाढ होऊ देणार नाही. काय वाटेल ते झालं तर आम्ही ही हद्दवाढ होऊ देणार नाही. एक इंच ही जमीन आम्ही या ठिकाणी त्या हद्दवाढीत जाऊ देणार नाही. म्हणजे आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या बशी सुद्धा म्हणजे त्यांच्या समोर सुद्धा आम्ही आमची व्यथा आमची गाऱ्हाणं मांडलेले आहे. त्यांनी सुद्धा ग्रामीण जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय पुढचं पाऊल आम्ही आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना टाकू देणार नाही असं आम्हाला आश्वस्त केलंय, सांगितलंय आम्हाला. त्यामुळं त्यांच्या भरवशावर आम्ही आहे आणि ते आमचा असा विश्वासघात करतील आम्हाला वाटत नाही. त्यामुळं आम्ही ही हद्दवाढ करायचा जर कुणी प्रयत्न केला तर ते हाणून पाडण्याचा ही वीस गावं संघटितपणे प्रयत्न करतील एवढं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा लढा वीस गावांचा आहे आणि वीस गावांचाच राहणार आणि ताकदीनं आम्ही वीस गावं लढा देणार. ह्या गावाला एकही इंच आमचं हद्दवाढ होऊ देणार नाही. मी स्वतः शहरातले आहे, म्हणजे माझा जन्म शहरातला आहे, तो शहराचा विकास काय आहे तो मला पण माहीत आहे. म्हणजे असं काही नाही, मी स्वतः शिवाजी पेठेतली आहे, माझा जन्म शिवाजी पेठेमध्ये झालेला आहे, पण तिथे अगोदर ताकदीनं झाला पाहिजे. गेली महा महालक्ष्मीचा किती म्हणजे हे करतात की ह्या कोटीचा निधी आलाय, त्या कोटीचा निधी आलाय, तर ते महालक्ष्मीचं मंदिरचं किती दिवस झालं पाडले, तर त्या ताकदीनं तिथं आले पाहिजे. जे पर्यटक येतात आपल्या कोल्हापूरची महालक्ष्मी म्हणून तिथे पर्यटक, त्या पर्यटकांची साधी सोय नाही आहे त्या महालक्ष्मी मंदिराला.
म्हणजे अनेक असे जे कोल्हापूरला लागलेले ऐतिहासिक जे आहेत पॉईंट, त्या पॉईंटवर अजिबात तिथे सुख सुविधा नाही आहेत. मग तुम्ही ग्रामीण भागाचा काय तुम्ही करणार? कचऱ्याचे ढीग येतात जाता किती दिसतात ते, म्हणजे हे जे तुमची स्वच्छता नाही, ही सुख सुविधा नाही, बाहेरचे पर्यटक येतात, म्हणजे हे आमच्या कोल्हापूर कोल्हापूरकरांचं किंवा असतील ते म्हणजे तुम्ही घालवतायच. म्हणजे माझं मत आहे की हे तुम्ही ताकदीनं तुम्ही कोल्हापूरचा विकास करावा अशी माझी खरोखरच हे आहे. आणि तुम्ही हद्दवाढीचा विचार करू नये. आमच्या गावातली जी शेतकरी लोक आहेत ती अतिशय सुखी समाधान. आमच्या गावामध्ये कोणतंही काम नको दे, अगदी पाचव्या मिनिटाला जाऊन ते काम होत असते. अशी नागरिक म्हणजे प्रत्येक गावामध्ये मला वाटते सगळी जी नागरिक आहेत ती अतिशय चांगल्या प्रकारे तिथे नांदत आहेत. तर माझी विनंती आहे केंद्र सरकारला, मुख्य उपमुख्यमंत्री साहेबांना की तुम्ही हद्दवाढीचा विचार हा खरंच सगळ्यांना विश्वासात घेऊन करावा आणि अगोदर तुम्ही शहराचा विकास करावा.
जे जे काय करावं लागेल ते आम्ही सर्व सरपंच आणि त्याला लढा द्यायचं ठरवलंयच, पण शिवाय ते आपल्या जिल्ह्याचे सहपालकमंत्री त्यांनी आता त्यांचं ते बघितलं किती वेळ निवडून आल्या, तर त्यांनी चार वेळ निवडून आलेले आहेत पुण्यामध्ये. ते परवा त्यांचं ते रेकॉर्ड वाचलं मी सगळं, चार वेळ पुण्यामध्ये निवडून आल्यात. त्यांची सहपालकमंत्री म्हणून कोल्हापूरला आपल्या निवड झाल्या. इथल्या स्थानिक कृती समितीनं हद्दवाढीच्या त्यांनी भेटल्यानंतर, त्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलंय की पुण्या हे अ वर्गाचं महानगरपालिका आहे, कोल्हापूर ड वर्गाची महानगरपालिका आहे. कोल्हापूर पुणे हे अ वर्ग महापालिका असून सुद्धा चार वेळ हद्दवाढ झाली, पण चार टक्के सुद्धा आम्ही त्या गावचा विकास करू शकलो नाही. तुमची तर ड वर्ग महापालिका आहे, विकास तुम्ही कसं करणार? तर हे पहिल्यांदा सारासार अभ्यास करा आणि मग तुम्ही हद्दवाढीची मागणी करा, असं त्यांनी सांगितलंय. ते वाचलंय आपण, प्रिंट मीडियाला वाचलंय सगळीकडे. म्हणजे एवढी परिस्थिती हद्दवाढ ज्या ठिकाणी झाल्या तिथले जर लोकप्रतिनिधी या पद्धतीनं सांगत असतील तर इथले लोकप्रतिनिधी आता जे आहेत त्यांनी एक बाईट दिला की टप्प्याटप्प्यानं हद्दवाढ होणार वगैरे असं काय काय जर ते परवा मी ऐकलं, पण त्यांना सुद्धा वाचायला पाहिजे. ते सुद्धा तीन वेळ इथं निवडून आले आहेत. त्यांनी जे जे काय प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एखादा प्रश्न शंभर टक्के सुटलाय असं छाती ठोकपणे ते सुद्धा सांगू शकत नाहीत. पण ही हद्दवाढ का पाहिजे की आता महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर आहे, इथल्या लोकांना महापालिकेच्या त्यांना सांगायला पाहिजे, मतं मागायला जाताना तुम्ही हद्दवाढ हद्दवाढ म्हणत होता, ती काय झालं? पण आम्ही हद्दवाढीची सुरुवात केली असं सांगण्यासाठी फक्त हे आहे. परवाची आता यांनी सांगितल्याप्रमाणे पालकमंत्री असतील, दोन तीन आमदार असतील, माजी खासदार असतील, यांची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाली, ती शंभर टक्के अनधिकृत झालेली ही बैठक आहे. ह्याच्यामध्ये ज्यांच्या गावं नव्हे तर एक घर सुद्धा मतदारसंघात जात नाही अशा लोकांनी तिथं ते प्रस्ताव मांडला.
पण ज्यांची गावं जातात, ज्यांच्या कॉलन्या जातात, असे दक्षिणचे आमदार अमल महाडिक साहेब असतील, चंद्रदीप नरके साहेब असतील, यांना कुठल्याही प्रकारचं निमंत्रण दिलं का माहीत नाही, पण त्यांच्या उपस्थिती ही बैठक ही अनधिकृतपणे झालेली बैठक आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लेखी काही झालेलं नाही, हे सगळं तोंडी झालंय. आणि जरी काही लेखी झालं असलं तरी सुद्धा आमची वज्रमुठ आहे.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.